शेवटचा काल मी प्रश्न केला होता की आपण क्षमता वृद्धी, क्षमता वृद्धी म्हणजे काय? आता आपण शाळेत शिकवतो माणसाच्या, एक त्या अगोदर सांगतो की आपल्या डोक्यामध्ये कालच प्रश्न केला होता, 24 तासात किती विचार येतात? आपल्या डोक्यामध्ये 24 तासात किती विचार येतात? 60 ते 80 हजार विचार आपल्या डोक्यात आहेत. आणि आपली सर्व्हिस किती झालेली आहे? 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष. मग आपल्या डोक्यात हे विचार आले नाहीत का? क्षमता वृद्धी म्हणजे काय हे विचार आले नाहीत का? आपल्या डोक्यातही विचार आले. विचार करा, 360,000 गुणिले 365 दिवस आणि गुणिले तुमची सर्व्हिस, किती विचार आपल्या डोक्यात आले. पण क्षमता वृद्धी याच्या बाबतीत मी विचार केला, काही लोक काय करतात, जे जुने विचार आहेत आपले, 60,000 विचार असताना त्यातले काहीच विचार घेतो आणि त्याच्यावरच चर्चा करतो. काहीच विचार आपल्या मनात आणतो, त्याच्यावरच आपण चर्चा करतो, त्याच्या पुढं जात नाही. मग काय झालं, काही जणांनी त्याच्या पुढं जाऊन विचार घेतले आणि याच्यात बसवले. क्षमता वृद्धीमध्ये ते विचार बसवले. ते विचार बसवल्यानंतर ते जगमान्य झाले. ते आज जे क्षमताधिष्ठित अध्यापन आहे हे आज जगमान्य आहे. जगातल्या जे विकसनशील देश आहेत, विकसित देश आहेत, त्या सर्वांनी क्षमता वृद्धी हे स्वीकारलेलं आहे. त्यांच्याकडे मागेच चालू आहे. 1950ला अमेरिकेत विचार आला, त्यानंतर 1972ला फिनलँडमध्ये आला आणि 2025ला आता आपण स्वीकारलंय. याचा अभ्यासक्रम अजून अभ्यासक्रम तयार नाहीये, याची पुस्तकं तयार नाहीत, त्याच्यावर काम चालू आहे. पण शासनाने काय केलंय, त्यावर जेवढा अभ्यास झाला, जे आलंय ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. जेवढं, कारण पुस्तक बनायचंय, त्याच्यावर रिसर्च होणार, मग त्याला खूप वेळ जातो. मग रिसर्च होण्याच्या नंतर पुस्तक आली, अभ्यासक्रम आल्यानंतर तुम्हाला जर प्रशिक्षण द्यायचा तर त्याला खूप दिवस जातात. त्यामुळं त्यांनी काय केलं, शासनाने जेवढं आले, जेवढं घेतलंय ते तुमच्यापर्यंत द्यायचंय. देणं चालू आहे. हळूहळू त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण ही क्षमता वृद्धी देण्याचा प्रयत्न शासन करणार आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला आपण शाळेत जाणार आहोत. आता बीड जिल्ह्यातले आपण जेवढे इथं प्रशिक्षण घेणार आहोत, आपले जे विद्यार्थी आहेत हे तुमच्या सगळ्यांच्या हाताखालून जाणार आहे, त्यांना आपल्याला ही क्षमता द्यायची आहे. त्यामुळं मी पहिल्यापासून सांगतो की तुम्ही समजून घ्या, तुम्ही अगोदर समजून घेतलं पाहिजे की what is new, हे नवीन काय आहे. यासाठी प्रत्येक पुस्तक इतकं छान आहे, पुस्तकामध्ये इतकं व्यवस्थित दिलेलं आहे. सगळं पुस्तक देण्याचा आम्ही प्रयत्न करतो, पण तितकंसं देऊ शकत नाही. जे दिलेलं नाही, आम्हाला जेवढं भेटलं तेवढं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. पण पुस्तक वाचा, पुस्तकामध्ये डिटेल दिलेलं आहे. आता स्कॉपचाही नंतरचा तास आहे. आता आपण ही जी पाचवी तासिका आहे, क्षमता आधारित प्रश्न निर्मिती कौशल्य. आता इथून पुढे आपल्याला प्रत्येक विषयाला विषयाच्या ज्या क्षमता आहेत त्या क्षमतेनुसारच मुलांना प्रश्न द्यायचे आहेत आणि प्रश्न देऊन त्याच्यावर त्याला मग प्रश्न कसे आहेत या सर्व याचे उद्दिष्ट काय आहे की प्रश्न निर्मितीचा आधार म्हणून क्षमताची आवश्यकता जाणून घेणे, क्षमता आधारित अध्ययन पडताळणी प्रश्न निर्माण करण्यासाठी ब्लूमच्या अध्ययन पातळ्या समजून घेणे, क्षमता विधाने विश्लेषण करून प्रश्न निर्मितीसाठी मुद्दे निश्चित करणे, क्षमता विधानाचे विश्लेषण करून प्रश्न निर्मितीचे तंत्र समजून घेणे, क्षमता आधारित अध्ययनाची पडताळणी करणारे प्रश्न विकसित करणे. हेतू काय तर माहितीच्या आधारे प्रश्न असावे, चर्चा घडवून प्रश्न असावे, संपादन पातळी चिकित्सक विचार करायला लावणारे असावे, निदान करून उपचार करणे, शिकवणे शिकणे प्रामाणिक करणे, विद्यार्थ्याच्या अध्ययनातील गती व आवड वाढवणे. आता प्रश्न निर्मितीसाठी ब्लूमच्या ज्या शास्त्रानुसार आपण प्रश्न कसे असावे, लक्षात ठेवणारे असावे, समजून घेणे, उपायोजन, विश्लेषण, मूल्यमापन आणि नवनिर्मिती. सर्वात शेवट. आता समज पडताळणी व प्रश्नाचे स्तर आठवणे, लक्षात ठेवणे त्यांनी ओळखलं पाहिजे, समजून घेणे, प्रश्न अशा असावे, अर्थ लावणे, सारांश लिहिणे, अनुमान काढणे, तुलना करणे, उपाययोजना सादर करणे, कृतीत अवतरणे, अंमलबजावणी करणे, अर्थ लावणे, भाकीत करणे. एकदम शेवटचे घ्या, प्रश्न कसे असावे त्याच्यावर जास्त. आता या एक मिनिट, प्रश्नाचा ओघ कसा असायला पाहिजे, क्षमता निश्चिती आपण अगोदर करायला पाहिजे, त्यानंतर क्षमता विश्लेषण करून अध्ययन निष्पत्ती निश्चित करणे, अध्ययन निष्पत्ती प्राप्त होण्यासाठी पाठ्यांशाची निश्चिती, ढोबळमानाने मुक्तपणे प्रश्न निर्मिती, या प्रश्नाचे प्रश्न प्रकारानुसार वर्गीकरण, प्रश्न प्रकारानुसार आपण वर्गीकरण करतो. वस्तुनिष्ठ आहेत, लघुत्तरीय आहेत, दीर्घोत्तरीय आहेत. प्रतिसादाच्या स्वरूपानुसार वर्गीकरण करणे, तोंडी, लेखी, प्रात्यक्षिक. या सर पुढे. एक प्रश्नाचे उद्दिष्टानुसार वर्गीकरण, ज्ञान, आकलन, उपायोजन, कौशल्य, अभिरुची, अभिवृत्ती आणि दृष्टिकोन. आणि प्रत्येक उद्दिष्टाच्या प्रश्नांची स्तरानुसार मांडणी करणे, निम्न असो किंवा प्रश्नाची भाषिक अंगाने सुधारणा करणे, प्रत्येक प्रश्नांची निकषानुसार वस्तुनिष्ठता, नेमकेपणा, संदिग्धता, विश्व आणि अंतिम प्रश्न अंतिम रूपात लिहिणे आणि प्रश्नपेढीची निर्मिती करणे. या सगळ्या ओघानुसार आपल्याला अगोदर प्रश्न निर्मिती तयार करायची आहे किंवा प्रश्नपिढी तयार करायची आहे. आणि आता प्रश्न कसे असावेत, महत्वाचं इथं की प्रश्न निर्मितीचे उदाहरण दिलेलं आहे. एक क्षमता आहे रासायनिक गुणधर्म, जसे की शुद्ध, अशुद्ध, आम्ल, अम्लारी, धातू, अधातू, मूलद्रव्य व संयुगे यावर आधारित पदार्थांचे वर्गीकरण करतो. ही क्षमता आहे. प्रत्येक विषयाला वेगवेगळ्या क्षमता आहेत. त्यातली एक क्षमतेवर कसे प्रश्न काढायचे का यामध्ये उदाहरण दिलेलं आहे. त्यामध्ये अध्ययन निष्पत्ती याच्यावर केलेली आहे. आम्ल ही संकल्पना स्पष्ट करतो, आम्लाचे गुणधर्म उदाहरणासह सांगतो, आम्लारी ही संकल्पना स्पष्ट करतो, आम्लारीचे गुणधर्म उदाहरणासह सांगतो, आम्लारीचे गुणधर्म स्पष्ट करतो, आम्लारीचे आणि आम्लाचे उपयोग सांगतो. या सर पुढे. विविध आम्लारी पदार्थाचे उपयोग सांगतो, आम्ल व आम्लारीतील फरक तुलना करतो, दर्शकाची व्याख्या स्पष्ट करतो, दर्शकाचे महत्व स्पष्ट करतो, दर्शकाचे प्रकार उदाहरणासह स्पष्ट करतो, नैसर्गिक दर्शक तयार करतो, नैसर्गिक दर्शकाची वर्णपट्टी तयार करतो, उदासीनीकरणाबाबत माहिती सांगतो, उदासीनीकरणासाठी आम्लारीचा उपयोग करतो, दैनंदिन जीवनामध्ये घरात वापरात येणाऱ्या आम्लारी पदार्थांची यादी करतो. आता पाठ्यांश, आम्ल संकल्पना, उदाहरणे, गुणधर्म, उपयोग, प्रदूषण, म्हणजे आम्लामध्ये संकल्पना, उदाहरण, गुणधर्म आणि उपयोग, आणि प्रदूषणामध्ये हवा, प्रदूषण, आम्ल पदार्थ. आता यावर प्रश्न कसे, आता आपण इथपर्यंत पाहिलं, पण प्रश्न निर्मिती करताना कसे प्रश्न असावे?